नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. गणपती बाप्पा अगदी जवळ आलेला आहे, तर आमच्याकडे ना पहिल्या दिवशी मोदक वगैरे काही करत नाहीत, फक्त उंडरवळ्याचा निवेद असतो, त्याचाच मान असतो आमच्याकडे. म्हणून मी आज तुम्हाला उंडरवळाची रेसिपी दाखवणार आहे. सर्वात आधी गव्हाचं पीठ छान चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर एक दोन चम्मच दूध टाकणार आहे. दूध टाकल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून पिठाला छान मळून घ्यायचं आहे. कारण असं म्हणते की माझी आजी बाप्पांचा एकदम हा आवडीचा पदार्थ आहे उंडरवळं. त्यांची जी ढेरी सुटलेली आहे ना ते उंडरवळं खाऊन झालेली आहे असं काहीतरी तिने गाण्यामध्ये आम्हाला सांगत होती गाणं म्हणून, पण ते गाणं काही मला लक्षात येत नाही आता. पण ती नेहमीच आम्हाला लहानपणी सांगायची की जी बाप्पाची ढेरी आहे ना ते उंडरवळं खाऊनच वाढलेली आहे, कारण त्यांना खूप उंडरवळं आवडतात असं म्हणतात. म्हणून आमच्याकडे याचाच नैवेद्य पहिल्या दिवशी पहिल्यापासून दाखवलं जातं. पीठ छान मळून घेतलेलं आहे, थोडंसं तेल टाकून पिठाला अजून छान मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर कोरडं पीठ घेतलेलं आहे. गॅसवरती आता मी पातेलं ठेवून हे पा त्यामध्ये पाणी टाकून पाणी उकळण्यासाठी त्यामध्ये ठेवून देणार आहे. पाणी उकळेपर्यंत मी आता ह्याचे छान असे उंडरवळं बनवून घेणार आहे. पीठ छान पाच मिनिट भिजलेलं आहे. त्यानंतर हे कोरडं पीठ हाताला घ्यायचं आणि हे जे आपण पीठ मळून ठेवलं होतं ना ते पिठाचा छान असा गोळा घ्यायचं आणि त्याचं असं लांब लांब आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जसं आपण हातावरच्या शेवया वगैरे करतो का नाही तसंच करायच्या, पण शेवया थोड्याशा मोठ्या असतात, हे उंडरवळं थोडं जाड ठेवायचं, आपल्या करंगळीच्या पण अर्धे असं ठेवून छान असं करून घ्यायचं, असं लांब करायचं आणि त्याची छोटी छोटी अशी कटिंग करून घ्यायचं. हे बघा असे उंडरवळं बनवून घ्यायचं आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपण गॅसवरती पाणी ठेवलं आहे का नाही त्याला छान अशी उकळी आलेली आहे. ह्या उकळत्या पाण्यामध्ये जे तयार आपले उंडरवळं आहेत का नाही ते उंडरवळे यामध्ये टाकून द्यायचं आहे आता. आणि एक दहा मिनटं याला आता छान या गॅसवरती रटरट शिजून घ्यायचं आहे. खायला एकदम छान गोड लागतात बरं का. शेवया जसं लागतात ना, पण शेवयाची चव ही वेगळी असते. शेवया वाळून केले जातात, पण हे ओले असतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. हे दहा मिनिट छान असं रटरट आता शिजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं आहे. तर हे सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, याला खिसून घेणार आहे. एक अर्धी वाटी मी खोबरं खिसून घेतलेलं आहे. हे खोबरं आता यामध्ये टाकून द्यायचं आहे. खोबरामुळं ना खूपच छान या उंडरवळ्याला चव येते, खूप भारी लागतात बरं का. त्यानंतर यामध्ये ॲड करायचं आता एक वाटी साखर टाकणार आहे मी. साखरेऐवजी आपण गूळ पण वापरू शकतो. खरं तर गुळाचाच मान आहे, पण माझ्या मुली गुळाचं खात नाहीत म्हणून मी एक वाटी साखर टाकून दिलेलं आहे. छान आता याला पाच मिनटं शिजून घ्यायचं. मी झाकण ठेवून देणार आहे आणि एक पाच मिनटं थांबणार आहे. पाच मिनटामध्ये हे एकदम छान असे आपले उंडरवळ तयार होतील. मी दाखवते तुम्हाला पुढं. हे बघा एकदम छान असे आपले उंडरवळ शिजलेले आहेत. आता मी याला जरासं फिरवून घेते.
तयार आहेत आपली हे उंडरवळं जे बाप्पांना खूप आवडतात. चला तर मग मी आता त्यांना नैवेद्य दाखवते. हे असं पानाचं आपल्याला दुरण बनवून घ्यायचं आहे. दुरणामध्येच बाप्पाला नैवेद्य अर्पण करतात बरं का. आमच्याकडे तर हीच पद्धत आहे, तुमच्याकडे कशी आहे माहिती नाही. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता दूध टाकणार आहे. हे नैवेद्य बाप्पाला अर्पण केलेलं आहे. तयार आहेत आपल्या बाप्पाच्या आवडीचे असे उंडरवळं. तुम्हाला पण नक्कीच आवडतील, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. चला तर मग तुम्हाला हे उंडरवळं कसे वाटले मला नक्कीच कळवा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बाय.